काळजी घ्या, कारण पुण्यातली संख्या झपाट्यानं वाढते. आणि आता वळूयात लॉकडाऊन 2.0 संदर्भातल्या बातम्यांकडे. राज्यामध्ये आज रात्री 8 वाजल्यापासून पुढच्या 15 दिवसांकरता थेट संचारबंदी लागू करण्यात आली. राज्यामध्ये कलम 144 सुद्धा लागू असेल. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी राज्यात काही कडक निर्बंध लावणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी काल स्पष्ट केलं. या संचारबंदीच्या काळात अनावश्यक बाहेर पडण्यावर पूर्ण बंदी घालण्यात आली. अत्यावश्यक कारण असेल तरच नागरिकांना घराबाहेर पडता येणार आहे. तसंच अत्यावश्यक सेवा वगळता सर्व बंद असेल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात कोणत्या गोष्टी सुरू राहतील तर कोणत्या बंद राहतील. लोकल सेवा सुरू राहील, तसंच बस सेवा सुद्धा सुरू राहील. एसटीची बस सेवा सुद्धा अत्यावश्यक असलेल्यांच्याच करता आज रात्रीपासून खुली राहील. बँका सुरू राहतील. दूरसंचार क्षेत्रासाठी निर्बंध हे नसणार आहेत. पेट्रोल पंप सुरू राहतील. अत्यावश्यक सेवेला पूर्ण मुभा देण्यात आलेल्या आहेत. त्यात ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स, आरोग्यविषयक म्हणजे मेडिसिन आणि मेडिकलशी संदर्भातल्या गोष्टी, अधिसूचनाधारक पत्रकारांना सुद्धा मुभा देण्यात आली आहे. पावसाळ्याची कामं जी सुरू आहेत विविध ठिकाणी ती सुरूच राहतील. बांधकाम व्यवसायाला अडचण येऊ नये म्हणून जी बांधकामं सुरू आहेत ती सुद्धा सुरू ठेवायचे आदेश यात नमूद करण्यात आला आहे. हॉटेल, रेस्टॉरंट ही बंद असतील, पण होम डिलिव्हरी मात्र सर्व ठिकाणी सुरू असेल. तर काय काय बंद असेल यावर नजर टाकूयात. सर्व आस्थापनं आणि सार्वजनिक ठिकाणं ज्यात अत्यावश्यक सोयी सुविधांशी ज्याचा संबंध नाही अशा गोष्टी बंद असतील. रिक्षा आणि टॅक्सीमध्ये केवळ दोघांनाच परवानगी असेल. बसमध्ये बसायच्या जागीच फक्त बसून प्रवास करता येईल, उभं राहून बसमधून प्रवास करता येणार नाही. थिएटर, मॉल, उद्यानं, जिम हे सगळं 100% बंद असणार आहे. क्लब हाऊस बंद असतील सर्व प्रकारची. त्यामुळे असे महत्त्वाचे निर्णय हे राज्य सरकारनं घेतले आहेत आणि याची तातडीनं अंमलबजावणी करावी अशा प्रकारच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या. आणि आपण अधिक जाणून घेऊयात, स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, काय सुरू काय बंद हे तर आपण सांगतोच आहोत, पण तरी लोकांच्या मनात थोड्या शंका आहेत. म्हणजे जे लघु उद्योग आहेत तर त्यांना आपला कारखाना सुरू ठेवता येणार आहे का, किंवा डायमंड इंडस्ट्री असेल किंवा त्याच्याशी जोडलेले अन्य अनेक छोटे व्यवसाय असतील तर ते सुरू ठेवले जाऊ शकतात का? आणि सध्या लोक गंभीर दिसतात का या सगळ्या लॉकडाऊनच्या बद्दल?
स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आता मुंबईत आहेत आणि मुंबईतून त्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. स्वातीचा आवाज नीट आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. पुढच्या काही क्षणात स्वाती, काय सांगशील, अधिक काय माहिती आहे?
बद्दल तर जर आपण बघितलं.
स्वातीचा आवाज नीट पोहोचत नाहीये, पण जनतेच्या मनातला आवाज एकच आहे, तो म्हणजे निर्बंधाचा आणि त्याचं काटेकोर पालन करण्याचा. कारण निर्बंधाचं पालन केलं नाही आणि तुम्ही जर का बाहेर पडलात तर कोरोनाची साखळी आपल्याला तोडता येणार नाही. यासोबतच आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एकीकडे हे जाणून घेतोय, अनधिकृत फेरी, अधिकृत फेरीवाल्यांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. या सगळ्या लॉकडाऊनच्या काळात त्यांना व्यवसाय बंद ठेवावा लागणार. परवानाधारक रिक्षा चालकांना यावेळेला मदत करण्याची भूमिका राज्य सरकारनं पहिल्यांदाच घेतली आहे, त्यांना सुद्धा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. आदिवासी बांधवांना 2000 रुपयांची सरसकट मदत केली जाणार आहे कुटुंबामागे.